हळूहळू हवेमध्ये गारवा वाढत चालला आहे आणि काही दिवसांनी हिवाळ्याला सुरुवात देखील होईल. अशा वेळेस तुम्ही हिरव्या मुगाचे लाडू तर नक्कीच बनवत असाल, पण आज मी तुम्हाला हिरव्या मुगाची पौष्टिक अशी वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही वडी मी कशी बनवायची ते दाखवणार आहे. शिवाय साखरेचा सुद्धा यामध्ये आपण वापर केलेला नाही. वडीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि चवीला देखील अप्रतिम वड्या लागतात. तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या मस्त खुसखुशीत तयार होतात. कोणालाही सहज करता येतील एवढ्या मस्त आणि कोणालाही परवडतील एवढ्या स्वस्त या हिरव्या मुगापासून खुसखुशीत वड्या कशा बनवायच्या ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. हिरव्या मुगापासून पौष्टिक वडी तयार करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा एक कपाचा वापर करून इथे मी दीड कप एवढे हिरवे मूग घेणार आहे. मूग तुम्ही धुवून वाळवूनही घेऊ शकता, पण इथे मी हे मूग ओल्या कापडाने फक्त पुसून घेतले आहेत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने मूग स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर हे मूग आपल्याला परतून घ्यायचं आहे. किती वेळ हे मूग भाजून घ्यायचे तर मुगावर हलके हलके डाग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, फार सुद्धा आपल्याला करपवायचे नाहीत. साधारण पाच ते सहा मिनिटं लागतात हे मूग भाजण्यासाठी. इथे सहा ते सात मिनिटं झाली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता मुगाचा रंग कसा झाला आहे. एवढा रंग बदलेपर्यंत आपल्याला मूग भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मुगामधून भाजताना कच्चा वास येतो आणि जसजसे मूग भाजत येतात तस तसं त्यामधून सुगंध बाहेर पडायला सुरुवात होते. असं झालं की समजायचं आपले मूग भाजले गेले आहेत, यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचे नाहीत. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटामध्ये हे मूग आपल्याला काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. मूग गार होत आहेत तोपर्यंत आपण आणखी एक पदार्थ या वडीमध्ये घालणार आहोत, ते म्हणजे सुकं खोबरं. इथे मी अर्धा कप भरून किसलेलं सुकं खोबरं वापरलं आहे. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. आणि वजनामध्ये म्हणाल तर हे मी सुकं खोबरं चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम एवढं वापरलं आहे. आपण मूग घेताना तीनशे ग्रॅम एवढे वापरलेले म्हणजे दीड कप, त्यासाठी अर्धा कप आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे. आता हे खोबरं आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे जोपर्यंत यामधून सुवास बाहेर पडत नाही आणि हलका सोनेरी रंग येत नाही. हे बघा, काही मिनिटातच सुक्या खोबऱ्याला सुद्धा सोनेरी रंग आला आहे आणि छान असा कुरकुरीत सुकं खोबरं झालं आहे. असं झालं की खोबरं सुद्धा आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता आपण मगाशी जे भाजून घेतलेले हिरवे मूग आहेत ते पूर्णपणे गार झाले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला बारीक ह्याची पूड करून घ्यायची आहे. तुम्ही जर मोठ्या प्रमाणामध्ये ही वडी किंवा याचे लाडू करणार असाल तर गिरणीमधून तुम्ही दळून आणलेत मूग तरी देखील चालेल, पण आज आपण कमी प्रमाणात करतोय त्यामुळे मी मिक्सरवरच बारीक करून घेणार आहे.
ही बघा, अशी आपल्याला पावडर हवी आहे. फार अगदी पीठ नको आहे किंवा फार अगदी जाडसर नको आहे. जसा आपला रवा असतो उपम्याचा अगदी तसंच दाणेदार टेक्स्चर ठेवायचं आहे, म्हणजे वडीला सुद्धा सुंदर टेक्स्चर येतं. आता आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा जाडसर मी इथे किसून घेतलेलं, त्यामुळे मिक्सरला थोडंसं पल्स मोडवर चालू बंद मिक्सर करून बारीक करून घेणार आहे. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला बारीक करायचं, त्यामुळे सुक्या खोबऱ्यामधून तेल बाहेर पडत नाही. हे बघा, असंच आपल्याला छान असं दरदरीत ह्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा कप एवढं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. दोन चमचे तूप आपण शिल्लक ठेवूया, लागलं तर नंतर आपल्याला वापरायचं आहे. आता हे तूप आपल्याला मंद आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. एकदा तूप व्यवस्थित गरम झालं की आपण जे मुगाचं पीठ मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे ते ह्या तुपामध्ये घालायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि सुरुवातीला फक्त हे तूप आपल्याला ह्या पिठाबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं एखाद दोन मिनटं परतून झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये उरलेलं जे दोन चमचे तूप आपण शिल्लक ठेवलेलं ते संपूर्ण घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला आता तुपाबरोबर भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण सर्व तूप घातलं असतं तर कधी कधी तूप जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे अंदाज घेऊनच आपल्याला घालायचं आहे. आता आपण सुरुवातीला मूग भाजलेले तरीसुद्धा यामध्ये कच्चेपणा असतो, त्यामुळे अगदी खमंग सुवास येईपर्यंत सात ते आठ मिनिटं हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक पूर्वतयारीसुद्धा करूया. इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्या प्लेटला ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे वड्या आपल्या सहज सुटल्या जातील, अजिबात प्लेटला चिकटणार नाही. इथे मंद आचेवर सतत मी सात ते आठ मिनिटं पीठ भाजून घेतलं आहे. पीठ भाजलं गेलं की नाही हे कसं ओळखायचं, एकतर त्यामधून खूप असा सुगंध बाहेर पडायला सुरुवात होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे बघू शकता पिठाचं टेक्स्चर आधी कसं मोकळं सुटसुटीत होतं, आता ह्यामधून तूप सुटायला सुरुवात झाली आहे. म्हणजे ह्याला एक प्रकारची बाइंडिंग यायला सुरुवात झाली की समजायचं आपलं पीठ भाजलं गेलं आहे. आता ह्यामध्ये लगेचच आपण जे बारीक केलेलं सुकं खोबरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. सुकं खोबरं आपण आधीच भाजलेलं आहे, त्यामुळे हे पुन्हा भाजण्याची गरज नाही. फक्त ह्या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि कढई आपण एक मिनिटासाठी बाजूला ठेवूया. आता इथे मी एक तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा भरून खसखस घातली आहे. ती खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. ही खसखस मी वड्यांना वरून लावणार आहे. ही ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्हाला लावायची असेल तर लावा, पण थंडीच्या दिवसामध्ये खसखस खाणं चांगलं असतं, त्यामुळे ही हलकीशी मी भाजून घेणार आहे. तुम्हाला वडीला अशी वरून लावायची नसेल तर तुम्ही वडीच्या मिश्रणामध्ये सुद्धा खसखस मिसळून घेऊ शकता. आता त्याच तडका पॅनमध्ये इथे मी एक चमचा भरून साजूक तूप घातलं आहे. आता यामध्ये मी बदाम आणि काजूचे काप थोडेसे हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. हे सुद्धा पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता किंवा वडीच्या मिश्रणामध्ये आतमध्ये सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता. मी वरून लावण्यासाठी असे तळून घेत आहे आणि थोडेसे मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. हलकासा सोनेरी रंग आला की हे सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहे. आता ह्यामधले अर्धे काजू बदाम मी ह्या वडीच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेणार आहे आणि बाकीचे वरून लावण्यासाठी ठेवणार आहे. आता आज आपण ह्यामध्ये साखरेचा अजिबात वापर करणार नाही आहोत, तर गूळ घालून ही वडी करणार आहोत. त्यासाठी ज्या कपाने आपण मूग मोजून घेतलेले त्याच कपाने एक कप भरून इथे मी बारीक किसलेला गूळ घेतला आहे. शक्यतो गूळ किसून घ्या, कारण आज आपण गुळाचा कोणत्याही प्रकारे पाक तयार करणार नाही आहोत आणि गूळ लगेचच विरघळला गेला पाहिजे, यासाठी गूळ किसूनच घेणं गरजेचं आहे. इथे मी किसलेला गूळ एक कप घातला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर दोनशे ग्रॅम एवढा मी किसलेला गूळ वापरला आहे. तुमच्या आवडीनुसार थोडासा जास्तीचा गूळसुद्धा वापरू शकता. आता इथे गॅस बंदच आहे आणि ह्यामध्ये कढई फार गरम असल्यामुळे लगेचच गूळ विरघळला जातो. तुम्ही जर गॅस चालू केला तर गुळाचा पाक बनायला सुरुवात होईल आणि मग वड्या आपल्या कडक होतील, त्या खुसखुशीत तयार होणार नाही. गूळ पूर्णपणे एकजीव झाला की लगेचच आपण जी तूप लावलेली प्लेट आहे त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण घालायचं आहे आणि एखाद्या उलथण्याला थोडंसं तूप लावून हे लगेचच आपल्याला गरम असतानाच थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित थापून झालं की मगाशी जे आपण शिल्लक ठेवलेला सुकामेवा आहे तो सुद्धा मी वरून असा घालणार आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित असा दाबून घेणार आहे, म्हणजे तो वडीपासून वेगळा होणार नाही. आता वरून थोडीशी खसखस सुद्धा भुरभुरून घ्यायची आहे आणि ती सुद्धा अशी घट्ट दाबून घ्यायची आहे. आता या वड्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. त्याआधी गरम असतानाच आपल्याला वडीचे काप करून घ्यायचे आहेत, कारण वडी खूप खुसखुशीत असते. जर थंड झाल्यावर तुम्ही काप करायला गेलात तर वडीचा भुगा होऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला किती लहान मोठा आकार हवा आहे त्यानुसार वडीचे असे काप करून घ्यायचे. आता हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता वड्या व्यवस्थित सेट झाल्या आहेत, पूर्णपणे गार झाल्या आहेत. आता पुन्हा एकदा सुरीने वड्या थोड्याशा अशा सोडवून घ्यायच्या आणि लगेचच काढून घ्यायच्या. इथे मी तुम्हाला वडी काढून दाखवते. बघू शकता अजिबात वडी कुठेही प्लेटला चिकटली गेली नाही. वडीचं टेक्स्चर सुद्धा बघू शकता किती सुंदर आलं आहे. मी थोड्याशा जाडसरच वड्या ठेवलेल्या, तुम्ही पातळ वड्या थापल्यात तरी देखील चालेल. तुम्ही सुद्धा नेहमीचेच मुगाचे तेच तेच लाडू न करता अशा पद्धतीने मूग आणि खोबऱ्याच्या वड्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची रेसिपी माझी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी लगेचच पाहता येतील. ही वडी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल किती खुसखुशीत तयार झाली आहे. बघू शकता टेक्स्चर सुद्धा किती सुंदर तयार झालं आहे. फक्त दोन पदार्थ वापरून इतक्या मस्त आणि पौष्टिक वड्या तयार होतात आणि चवीला तर इतक्या अप्रतिम लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. ह्या वड्यासुद्धा यंदाच्या हिवाळ्यामध्ये करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.